नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. आपले हात स्वच्छ असल्याचं पुन्हा पुन्हा सांगणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या आमदारांचे एक मोठे प्रकरण पुढे आले असल्यामुळं भारतीय जनता पक्ष आणि राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कोरोना महामारीच्या कालावधीत भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे यांनी कोरोना रुग्णावरील उपचाराच्या नावाखाली कोट्यावधी रुपयांचा घोटाळा केला. 200हून अधिक मृत रुग्णांना म्हणजे मयत झालेल्या रुग्णांना जिवंत दाखवून विविध सहकारी योजनातून निधी लाटला असा मोठा आरोप त्यांच्यावर आता झालेला आहे. आता हे प्रकरण उच्च न्यायालयात देखील पोहोचलं आहे. कोरोनाच्या कालावधीत त्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे यांनी 200 मयत असलेल्या रुग्णांना चक्क जिवंत असल्याचं दाखवून कोट्यावधी रुपये लाटल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. जयकुमार गोरे विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात आली असून त्यांच्या अडचणीत प्रचंड वाढ होण्याची शक्यता आता व्यक्त होऊ लागली आहे. सातारा जिल्ह्यातील मायणी इथले दीपक अप्पासाहेब देशमुख यांनी याबाबत मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्या याचिकेत त्यांनी म्हटलं आहे, मायणी खटाव येथे Institute of Medical Science and Research Centre आहे. हे सेंटर सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोनाग्रस्तांचे उपचार करण्यासाठी ताब्यात घेतले होते. या संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष जयकुमार गोरे होते. या काळात डॉक्टरांच्या खोट्या सह्या, बनावट कागदपत्र वापरण्यात आली. राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांचा गैरफायदा घेण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे आमदार जयकुमार गोरे यांनी 200 मृत रुग्णांना जिवंत दाखवले आणि कोट्यावधी रुपये लाटले. 200हून अधिक मृत रुग्णांना जिवंत दाखवून विविध सरकारी योजनेतून हा निधी मिळवण्यात आला आहे. सरकारने मोफत कोरोना उपचारासाठी सर्व रुग्णालय, कोरोना सेंटरना मोठ्या प्रमाणावर औषधं आणि इंजेक्शनं पुरवली होती. मात्र गोरे आणि त्यांच्या साथीदारांनी कोरोनाग्रस्ताकडून उपचाराचे पैसे उकळले असे गंभीर आणि तितकेच मोठे आरोप देखील करण्यात आले आहेत. कोरोना रुग्णावरील उपचाराच्या नावाखाली या प्रकरणी जयकुमार गोरे यांनी त्यांची पत्नी सोनिया गोरे तसेच घोटाळ्यात सहभागी इतर आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. तसेच संपूर्ण व्यवहाराचा सखोल तपास उच्च न्यायालयाच्या सेवानिवृत्त न्यायमूर्तीच्या देखरेखीखाली व्हावा अशी विनंतीही याचिकेतून करण्यात आली आहे. या याचिकेवर न्यायमूर्ती रेवती मोहिते ढेरे आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या खंडपीठापुढं 5 जुलैला होणार आहे. यामुळं आमदार जयकुमार गोरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर हे मोठे प्रकरण समोर आल्यामुळं आमदार गोरे हे अडचणीत आलेच आहेत, पण यामुळं आता भाजप देखील तोंडावर आपटणार आहे. कोरोना काळात उद्धव ठाकरे यांच्याशी संबंधित असलेल्या काही जणांनी मोठे घोटाळे केल्याचे आरोप भाजपाकडून सतत करण्यात आले होते.
किरीट सोमय्या आता दिसत नसले तरी आधी ते रोजच आणि खूप काही बोलत होते. आता मात्र भाजपाचेच आमदार गोत्यात येऊ लागल्यामुळं भाजपा कुठल्या तोंडाने भ्रष्टाचाराचे आरोप दुसऱ्यावर करणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. काय काय सुन्न करणाऱ्या घटना एक एक घडू लागल्या आहेत. तुम्ही काय म्हणाल? कमेंट करून व्यक्त व्हा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आत्ता करा. बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.